भाजपाचे आमदार सुभाष देशमुख यांना जिल्हा उपाध्यक्षांनीच आव्हान दिल्याचं दिसून येतं. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मासिद्ध मुगळे यांची बॅनरबाजी सध्या दिसून येते. या बॅनरबाजीच्या माध्यमातून विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांना मासिद्ध मुगळे यांनी आव्हान दिल्याचं दिसून येतं. यंदा दक्षिणचा भूमिपुत्रच ठरणार विधानसभेचा आमदार अशा आशयाचे मतदारसंघात बॅनर लागलेत आणि यातून मासिद्ध मुगळे यांनी सुभाष देशमुख यांना आव्हान दिल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. हे बॅनर सध्या विशेष चर्चेमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे फोटो लावलेले असल्याचं दिसून येतं. असे बॅनर म्हणजे आमदार सुभाष देशमुख यांना आव्हान असल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. दक्षिणचे भाजपाचे आमदार सुभाष देशमुख यांना जिल्हा उपाध्यक्षांनीच आव्हान दिल्यानं आमदार सुभाष देशमुख यांच्यासमोर आता आणखीन एक आव्हान समोर असल्याचं दिसून येत आहे.